भारतीय जनता पार्टी मित्र पक्षाचे सोलापूर राखीव लोकसभेचे उमेदवार आमदार राम सातपुते आणि माढा सर्वसाधारण लोकसभा मतदारसंघाचे भाजप उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मंगळवारी मोठे शक्ती प्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज दाखल केले. सोलापूर येथे सभेनंतर पत्रकारांशी बोलताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले पहा.
माढा आणि सोलापूर दोनही जागा आम्ही चांगल्या फरकाने जिंकणार आहोत. जनतेलाही माहिती आहे की ही निवडणूक लोकसभेची आहे. जनता मोदीजींच्या बाजूने आहे. जनतेला मोदीजींना प्रधानमंत्री बनवायचं आहे. जनता इतर कोणाकडे पाहत नाही, जनता केवळ मोदीजींकडे पाहते आणि मोदीजींचे उमेदवार म्हणून या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील किंवा रामभाऊ सातपुते असतील, दोघांनाही प्रचंड मतं मिळतील. अतिशय आनंद आहे, माझ्या शुभेच्छा आहेत आणि छत्रपती उदयन महाराज हे पुन्हा दिल्लीला जातील.